नोकरी मिळवण्यापेक्षा सुद्धा उद्योजक बनणं हे अतिशय सोपं झालेलं आहे आजच्या काळामध्ये.
सध्या अनेक असे तरुण आहेत की त्यांच्याकडे आयडिया आहे, स्किल आहे, काम करायची तयारी आहे, अडतंय फक्त पैशापाशी. पैसा कुठून उभा करायचा, तुम्ही काय सांगाल आजच्या तरुणांना?
पैशासाठी आज कुठलाही उद्योग व्यवसाय अडण्यासारखी परिस्थिती सुदैवाने नाही आहे. माझ्या मनामध्ये एखादी आयडिया आली आणि त्या आयडियावरती मला एक वर्षभर काम करायचं आहे टू गेट it matured, यासाठी 30,000 रुपये महिन्याला स्टायपंड अशा आयडियाबाज विद्यार्थ्यांना दिला जातो.
चिंतेचा प्रश्न म्हणा किंवा काय म्हणा की भारतामध्ये 150 करोडपैकी 60 करोड युथ आहे, तरी भारत स्टार्टअप आणि इनोव्हेशनमध्ये मागे का आहे? मंडळी नमस्कार, Vaicharik Kidaमध्ये मनपूर्वक स्वागत. आज उद्यमी संवाद या कार्यक्रमात आपण भेटणार आहोत डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना. हिरेमठ सर जनसेवा बँकेचे अध्यक्ष आहेत. राजपथ इन्फ्राकॉन या कंपनीचे ते फायनान्शियल डायरेक्टर आहेत. एका छोट्या गावातून आणि सामान्य घरातून आलेला एक दिव्यांग व्यक्ती यशाची इतकी शिखरं कशी सर करतो हे आपण आज हिरेमठ सरांकडून जाणून घेणार आहोत. सर, खूप खूप मनापासून स्वागत आहे. तिसरा कार्यक्रम आहे उद्यमी संवादचा आणि मोठमोठे उद्योजक इथे येत असतात की ज्यांच्या अनुभवाचा फायदा विद्यार्थ्यांना व्हावा असा एक उद्देश आहे. सर, तुमचा विस्तृत परिचय वाचत असताना एक मला फार फॅसिनेटिंग गोष्ट वाटली की खूप छोट्या गावातून तुम्ही आला आहात पुण्यासारख्या ठिकाणी आणि 12वीनंतरच तुम्ही तुमच्या व्यवसायाची जर्नी सुरू केली. शक्यतो एक डिग्री घेऊस तर पोरं थांबतात, तर ती 12वीनंतरची जी तुमची जर्नी होती त्या प्रवासाबद्दल आम्हाला थोडक्यात ऐकायला आवडेल. आणि व्यवसाय का सुरू केला तुम्ही, गरज होती की आवड होती?
खरं म्हणजे दोन्ही पण, गरज पण होती आणि आवड पण होती. एका छोट्या खेडेगावातनं पुण्यात शिकायला आल्यानंतर ज्यांच्यामुळे, म्हणजे माझ्या मोठ्या बंधूंमुळे मी इथे आलो, ते एका कंपनीत नोकरी करत होते आणि स्वाभाविकपणे त्या काळात पगार पण तसे कमी होते आणि त्यामुळे त्यांनाही हातभार लागावा आणि मलाही माझ्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं व्यवसाय करावा असं स्वाभाविकपणे वाटलं. त्यामुळे त्यातल्या त्यात सोपा, ज्याला स्किल लागत नाहीत, फार नॉलेज बेस लागत नाही, असा स्टेशनरी पुरवठा करण्याचा व्यवसाय मी निवडला. बंधूंच्यामुळे थोड्या काही कंपन्यांमध्ये परिचय होता आणि त्यामुळे रिटेल दुकान उघडून बसण्यापेक्षा आपल्याला या मोठ्या कंपन्यांना कसा पुरवठा करता येईल अशा पद्धतीने मी त्याचा विचार करून त्या व्यवसायाला सुरुवात केली आणि सुदैवाने त्या व्यवसायाला खूप चांगला अगदी पहिल्या दिवसापासून मला प्रतिसाद मिळत गेला आणि माझा उत्साह वाढत गेला. माझे वडील शेती करायचे, आईसुद्धा घरकाम आणि शेती, सगळंच कुटुंब पूर्णतः शेतीमध्ये होतं. त्यामुळे व्यवसायाची पार्श्वभूमी आमच्या घरामध्ये कधीच नव्हती.
चिंतेचा प्रश्न म्हणा किंवा काय म्हणा की भारतामध्ये 150 पैकी 60 करोड, 150 करोडपैकी 60 करोड युथ आहे, तरी भारत स्टार्टअप आणि इनोव्हेशनमध्ये मागे का आहे?
बेसिकली ही जी इकोसिस्टीम डेव्हलप झाली ना, त्या इकोसिस्टीमकडे आपण खूप उशिरा लक्ष द्यायला सुरुवात केलं. खरं म्हणजे हे जर का एक 25 वर्षापूर्वी या स्टार्टअप, स्टँडअप किंवा मुद्रा लोनसारख्या व्यवस्था या तरुणाईला उद्योजकतेकडे वळवण्यासाठीचं एक कल्चर तयार करायला लागतं. It is not all of a sudden. याला एक टप्प्याटप्प्याने आपल्याला नर्चर करायला लागतं. ही सगळी जी थॉट प्रोसेस होती ही जर का 25 वर्षापूर्वी आपण सुरू केली असती तर आज जे बेरोजगारीचं प्रमाण आपण पाहतो आहोत ते कदाचित दिसलं नसतं. So we have started late, but ठीक आहे, लेट फॉर लेट, परंतु आत्ता आपण शुअरली त्या दिशेने वाटचाल करतो आहोत.
आणि एक तरुणांना कायम आत्ताच्या भेडसावणारा एक प्रश्न आहे की आत्ताच्या काळात फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर बनणं हे सोपं आहे का आणि शक्य आहे का?
याचं उत्तर मी असं देईन की आजच्या काळामध्ये फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर बनणं हे सर्वात जास्त सोपी गोष्ट आहे. नोकरी मिळवण्यापेक्षा सुद्धा उद्योजक बनणं हे अतिशय सोपं झालेलं आहे आजच्या काळामध्ये.
आणि कारणं त्याची?
त्याची कारणं अशी आहेत की आज विशेषतः कोविडनंतर अनेक प्रकारच्या संधी आपल्या सर्व तरुण वर्गासमोर, उद्योजकांसमोर आज उभ्या ठाकलेल्या आहेत. या कोविडचा म्हणजे मी नेहमी म्हणतो की there is an opportunity in every adversity. तर जी कोविडची महामारी म्हणजे एक ॲडव्हर्सिटी होती आणि खऱ्या अर्थाने आपल्या देशाने ती ॲडव्हर्सिटी अपॉर्च्युनिटीमध्ये कन्वर्ट केल्याचं आपण सर्वजण खरं म्हणजे बघतो आहोत. अनेक प्रकारच्या संधी आज युवकांपुढे आहेत, एस्टॅब्लिश्ड उद्योजकांपुढे आहेत आणि एकूण भारताने ही परिस्थिती ज्या पद्धतीने हाताळली, जगभरातल्या अनेक उद्योजकांना एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला आणि विशेषतः भारतीय उद्योजकांसाठी Make in India, Atmanirbhar Bharat, Startup India, Standup India अशा अनेक प्रकारच्या योजनांमधनं इतक्या प्रचंड संधी निर्माण करून ठेवलेल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या उद्योजकांपासून ते टाटा बिर्लांपर्यंत सगळ्यांना आज अनेक प्रकारच्या नवीन उद्योगाच्या संधी उत्पन्न झालेल्या आहेत. आणि त्यामुळे मी असं म्हणतो की आज नोकरी मिळणं अतिशय कठीण झालेलं आहे, व्यवसाय करणं हे अतिशय सोपं झालेलं आहे.
तरुणांना व्यवसाय करायचा आहे पण कुठेतरी मनात भीती आहे, तर अशी भीती असणाऱ्या तरुणांना तुम्ही काय सांगाल, व्यवसाय का बरं केला पाहिजे?
व्यवसाय का करायचा याची दोन मुख्य कारणं आहेत. एक तर आज आपण असं बघतो की नोकऱ्यांचं प्रमाण हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर इतक्या मोठ्या प्रमाणात होतो आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे मनुष्यबळ जे पूर्वी एकेका कंपन्यांमध्ये 30-30, 40 हजार आपल्याला माहिती आहे, टेल्कोसारख्या कंपन्यांमध्ये लाखाच्या आसपास माणसं होती, आज ती 15 आणि 20 हजारावरती आले आहेत. याचं कारण टेक्नॉलॉजीचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे.
त्यामुळे नोकऱ्या कमी होणार आहेत, सरकारी नोकऱ्या तर त्याहून अजून कमी आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मी मगाशी म्हटलं तसं अनेक प्रकारच्या संधी आपल्याकडे उद्योगासाठी म्हणून उपलब्ध असतील तर विद्यार्थ्यांनी त्याच्याकडे का जाऊ नये? प्लॅटफॉर्म्स तयार आहेत, पूर्वीसारखी समस्या नाही आहे. प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला मार्गदर्शन आणि मदत करण्यासाठी व्यक्ती, संस्था, कंपन्या आज उपलब्ध आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी ही जी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, या गोल्डन अपॉर्च्युनिटीचा निश्चितपणे उपयोग करून आजच आपलं उद्योगाचं क्षेत्र, उद्योग म्हणजे नेसेसरली मोठा कारखाना उभा केला पाहिजे असं काही नाही. आपण स्वयंरोजगारी जरी झालो ना, मी कोणावरती अवलंबून राहणार नाही नोकरीसाठी, एवढं जरी झालं तरी आज अनेक पटींनी भारताच्या सुद्धा समस्या सुटतील, बेरोजगारीचा प्रश्न सुटेल. तर या कारणासाठी विद्यार्थ्यांनी, तरुणांनी उद्योजकतेकडे वळलं पाहिजे.
सर, तुमचं खूप मोठमोठ्या व्यावसायिकांमध्ये उठणं बसणं आहे, मोठमोठे लोकांना तुम्ही ओळखता. काय वाटतं या मोठमोठ्या लोकांमध्ये कॉमन क्वालिटीज काय की त्या या लोकांना इतक्या मोठ्या स्तरावर घेऊन गेल्या?
माझ्या सुदैवाने मी विद्यार्थी दशेत असताना ज्या एका संघटनेचं काम करत होतो त्या संघटनेच्या माध्यमातनं खूप दिग्गजांना भेटायची मला संधी मिळाली. त्यात अगदी राहुल बजाजांबरोबर तासभर गप्पा मारण्याची संधी मिळाली, अभय फिरोदिया फोर्स मोटर्स, आज प्राज इंडस्ट्रीज जी बायो एक फ्युएलमध्ये एक जगभरातली सगळ्यात मोठी कंपनी आहे, त्याचे जे फाउंडर चेअरमन आहेत प्रमोद चौधरी, ते खूप जवळचे माझे वयाने आणि कर्तृत्वाने खूप मोठे आहेत, पण आम्ही मित्र आहोत. अशा अनेकांना भेटल्यानंतर असं लक्षात येतं की they are very much focused. त्यांना काय करायचं आहे हे प्लॅनिंग जे आहे, प्लॅनिंग इन ॲडव्हान्स आणि प्लॅनिंग इन डिटेल हा जो विषय आहे तो अतिशय स्पष्ट आहे. आणि आपण उद्योग व्यवसाय करत असताना कुठल्या बाबींवरती आपण लक्ष दिलं पाहिजे याची क्लॅरिटी आहे. अनेक वेळा उद्योग व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात सुरू होतात आणि एका पर्टिक्युलर विषयामुळे अनेक व्यवसाय फेल झालेले पण मी बघितलेले आहेत, आणि ते म्हणजे प्रॉपर फायनान्शियल मॅनेजमेंट नसणं. कारण शेवटी सगळ्या गोष्टी ह्या फायनान्स किंवा पैशाजवळ येऊन थांबतात आणि त्याच्यावरती उद्योजकांचा जर का प्रॉपर कंट्रोल नसेल, त्याचा प्रॉपर ॲनालिसिस करण्याची केपेबिलिटी नसेल, तर अनेक उद्योग हे फेल झालेले मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. तेही चांगले माझे मित्र आहेत असे काही. त्यामुळे या सगळ्या लोकांचं एक कॉमन जी गोष्ट आहे ना, they are focused. त्यांना त्यांच्या बिझनेसची 10 वर्ष, 15 वर्ष, 25 वर्ष हे सगळे टप्पे डिफाईंड आहेत आणि त्यांचा फायनान्शियल मॅनेजमेंट, फायनान्शियल कंट्रोल हा प्रचंड आहे आणि त्यामुळे ते खूप यशस्वी आहेत.
सध्या अनेक असे तरुण आहेत की त्यांच्याकडे आयडिया आहे, स्किल आहे, काम करायची तयारी आहे, नॉलेज आहे, अडतंय फक्त पैशापाशी. पैसा कुठून उभा करायचा, तुम्ही काय सांगाल आजच्या तरुणांना?
तुमच्या मनामध्ये एखादा उद्योग व्यवसायाचा आराखडा तयार असेल आणि तो आराखडा फिजिबल असेल, व्हायबल असेल तर money is the last problem. पैशासाठी आज कुठलाही उद्योग व्यवसाय अडण्यासारखी परिस्थिती सुदैवाने नाही आहे.
आणि कुठले कुठले मार्ग आहेत पैसा उभे करण्याचे, म्हणजे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतील, बँकांच्या लोन्सच्या काही स्कीम्स असतील, याबद्दल एक थोडक्यात सांगा ना आम्हाला.
म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या मनामध्ये एखादी आयडिया आली आणि त्या आयडियावरती मला एक वर्षभर काम करायचं आहे टू गेट it matured, ते मॅच्युरिटी नेण्यापर्यंत. तर DSTच्या माध्यमातून ज्या नोडल एजन्सीज आहेत, म्हणजे भाऊ इन्स्टिट्यूट फॉर एक्झाम्पल, मी ज्या संस्थेचा सध्या चेअरमन आहे ती एक नोडल एजन्सी आहे DSTसाठी. तर भाऊनी ही आयडिया व्हॅलिडेट केली आणि त्या आयडियावरती व्हॅलिडेट करून काम करण्यासाठी अशा आयडियाबाज मुलांना त्या इन्स्टिट्यूटमध्ये संधी दिली. तर वर्षभर तुम्ही त्या तुमच्या ऑब्जेक्टपासून इकडे तिकडे तुमचं चलबिचल होऊ नये यासाठी 30,000 रुपये महिन्याला स्टायपंड हा अशा आयडियाबाज विद्यार्थ्यांना दिला जातो. म्हणजे मग पैशाच्या विवंचनेपायी ती आयडिया सोडून दिली जात नाही. मग त्याच्यावर तुम्ही वर्षभर काम करा, प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला मेंटॉर्स अवेलेबल आहेत. तुमची आयडिया खरंच पेटंटेबल असेल तर तुम्हाला IPR घेण्यासाठी आम्ही मदत करतो. आम्ही मदत करतो म्हणजे पुन्हा DSTच्या माध्यमातून. तर अशी ही EIR, entrepreneur in residence नावाची एक योजना आहे जी भाऊच्या माध्यमातून किंवा अन्य स्टार्टअप सेंटरच्या माध्यमातून आपण राबवतो. आता ती आयडिया मॅच्युअर झाली आणि खरोखर त्याच्यामध्ये स्टफ आहे, काहीतरी मॅन्युफॅक्चर मला करायचं आहे. आता ही जी योजना आहे DSTची ती टेक इनोव्हेशनसाठी आहे, म्हणजे टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशनसाठी आहे. तर मग त्या समजा हा कप बनवायचा मला, त्याचा प्रोटोटाईप बनवायचा आहे, तर प्रोटोटायपिंगसाठी सुद्धा खूप खर्च येतो. मला शॉपफ्लोअरवरती जायला लागतं, मला अनेक वस्तू त्यासाठी रॉ मटेरियल प्रोक्युअर करायला लागतं. तर ते प्रोटोटायपिंग बनवण्यासाठी 10 लाख रुपयाची ग्रांट ही DSTच्या माध्यमातून, भाऊच्या माध्यमातून आपण वितरित करतो. मग ते वर्षभरामध्ये तुम्ही ते प्रोटोटायपिंग करा, ते सक्सेसफुली प्रोजेक्ट करा आणि मग प्रत्यक्षात मार्केटमध्ये लॉन्च करण्यासाठी तुमची तयारी ती होते. ती 10 लाख रुपयेसुद्धा ग्रांट या माध्यमातून येते, ते कर्ज नाही आहे, म्हणजे तुम्हाला त्याची परतफेड करायची नाही आहे. आणि तिसरा टप्पा यातला असा आहे की वन्स it is proved की हे मार्केटेबल आहे, याची मार्केटमध्ये गरज आहे, आणि मग ते कमर्शियलायझेशन करण्यासाठी सुद्धा साधारणतः 50 लाख रुपयापर्यंतची मदत ही अशा वेगवेगळ्या सरकारी स्कीममधनं देता येऊ शकते.
आत्ता तुम्ही स्टायपेंडचा जो उल्लेख केला, पुण्यातला कुठला एखादा असा व्यावसायिक आहे तुमच्या बघण्यात तरुण की स्टायपेंड होता म्हणून त्यांनी तो व्यवसाय मोठ्या प्रमाणावर करू शकलाय तो?
हो, खूप जणं आहेत. त्यातला एक मुलगा जो BE झाला, ME झाला, कोविडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे हेल्थ सेक्टरमध्ये खूप काही गोष्टी आपल्याकडे कमी होत्या, जगभरातच कमी होत्या, आपल्याकडे PPE किटसुद्धा तयार होत नव्हतं. आणि मग व्हॅक्सिन स्टोरेजचा एक विषय आला आणि व्हॅक्सिन स्टोरेज करायचं असेल विशिष्ट टेम्परेचरला तर त्याला इलेक्ट्रिसिटी लागते आणि ग्रामीण भागामध्ये आजही दुर्दैवाने 12 तास, 15 तास, 18 तास वीज नसते आणि मग त्या काळामध्ये त्या व्हॅक्सिनची जी इम्युनिटी असते ती कमी होऊन जाते. तर मग या व्हॅक्सिन स्टोरेज साधारणतः तो जो विद्यार्थी होता त्यांनी 144 तास विजेविना ते टेम्परेचर मेंटेन राहील अशा प्रकारची एक आयडिया त्यांनी शोधून काढली. त्याचं एक काही मटेरियलचं आणि काही लिक्विड्स त्याच्यामध्ये टाकण्याचा त्यांनी एक फॉर्म्युला तयार केला आणि तो त्यांनी भाऊकडे प्रेझेंट केला. भाऊच्या तज्ज्ञ कमिटीमध्ये बाहेरचे उद्योजक ज्यांना या सगळ्या गोष्टींचा एक अंदाज असतो, जे प्रॉपरली ॲसेस करू शकतात, त्यांनी ॲसेस केल्यानंतर त्यांनी ही EIR नावाची ग्रांट त्याला दिली आणि तो आता प्रोटोटायपिंगच्या स्टेजला आहे. अशी कितीतरी उदाहरणं, म्हणजे भाऊच्या माध्यमातून गेल्या 7-8 वर्षामध्ये 300 उद्योजक, 300 इन्क्युबेटीज हे उद्योजक झालेले आहेत आणि त्यांनी जवळपास 1400 लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. आणि भाऊच्या माध्यमातून मी जे सांगितलं की DST आणि अन्य CSRमधनं जे स्कीम्स राबवल्या जातात त्या माध्यमातून 40 कोटी रुपयाचं फंडिंग या इन्क्युबेटीजना, स्टार्टअप्सना दिलं गेलेलं आहे.
म्हणजे जो आकडा दिसतो आम्हाला की भारतातनं इतके उद्योग येत आहेत, त्याच्यामागे इतकी मोठी यंत्रणा पण काम करते, तेव्हा कुठे त्या येतात. तर तुम्ही पण एका मोठ्या बँकेचे अध्यक्ष आहात, एका मोठ्या कन्स्ट्रक्शन कंपनीचे पण डायरेक्टर आहात. तुमचं इन्स्पिरेशन कोण आहे?
माझं inspiration doctor APJ Abdul Kalam आहेत. माझ्या सुदैवाने मला 3दा त्यांच्याबरोबर स्टेज शेअर करायची संधी मिळाली. त्यांचा मी भक्त आहे. त्यांची एक पंचसूत्री मी कायम माझ्या डोक्यात ठेवलेली आहे. तर ते नेहमी असं एक पंचसूत्रीमध्ये असं सांगतात की तुम्ही ती इतकी भिणवा तुमच्या डोक्यामध्ये, त्याच्यामुळे तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये खूप मोठा पॉझिटिव्ह बदल झालेला तुम्हाला लक्षात येईल. पहिलं आहे ते म्हणतात की तुम्ही नेहमी असं समजा की I am the best, स्वतःला अजिबात कमी लेखू नका. दुसरं ते सांगतात की I can do it, can do it attitude जो आहे तो. तिसरं सांगतात की टुडे is my day, म्हणजे येणारा प्रत्येक दिवस हा माझा आहे, म्हणजे मी ठरवेन ते करण्याची एक उर्मी आपोआप आपल्या मनामध्ये येते. चौथं ते सांगतात की God is always with me, that means good people around me. माझे शिक्षक असतील, माझे आईवडील असतील, माझे मेंटॉर्स असतील, अशी चांगली सगळी लोकं माझ्याबरोबर आहेत, त्यामुळे मी जे ठरवेल ते करू शकतो. आणि अल्टिमेटली सांगतात की या सगळ्याचा effect I am the winner.
सो ही पंचसूत्री मी माझ्या कायम मनामध्ये, म्हणजे आपण रोज सकाळी उठल्यानंतर घरामध्ये देवाऱ्यात देवाला नमस्कार करतो, काही प्रार्थना म्हणतो, ती ही प्रार्थना आहे माझ्या दृष्टीने.
क्या बात है सर. तुम्हाला जसं तुमच्या इन्स्पिरेशनसोबत 3 वेळा स्टेज शेअर करायची संधी मिळाली, तसं मित्रांनो मला पण आज माझ्या इन्स्पिरेशनसोबत स्टेज शेअर करायची संधी मिळते, thanks to MES. कारण मी सरांना खूप आधीपासून ओळखतो. सरांचं काम खूप मोठं आहे. भारताने 75 तासात 105 किलोमीटर, 75 किलोमीटर रोड 105 तासात बांधायचं काम भारताने केलं, जो गिनीज बुकमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड आहे. आणि ते ज्या कंपनीने केलं ना त्याचे डायरेक्टर आपल्यासमोर बसलेत आज. सर, त्या प्रवासाबद्दल, तो 105 तासात जो रोड तुम्ही बांधला आणि वर्ल्ड रेकॉर्ड झाला, त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
राजपथ इन्फ्राकॉन प्रायव्हेट लिमिटेड नावाची ही कंपनी आहे. जवळपास 26-27 वर्षापासून ती इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रामध्ये, विशेषतः construction of roads, dams, bridges, tunnels या व्यवसायामध्ये ती कंपनी आहे. आणि त्या कंपनीचा मी फायनान्स आणि ॲडमिन डायरेक्टर गेली 25-27 वर्ष त्या कंपनीशी असोसिएटेड आहे, पाहतो मी. त्याच्या कंपनीने अनेक चढ उतार बघितले. कोविड काळामध्ये सुद्धा सगळ्याच कंपन्यांना जसा फटका बसला त्या काळात याही कंपनीला सफर व्हायला लागलं. मग आता हे सगळं मोराल डाऊन झालं होतं. 500-700 कर्मचारी त्या कंपनीत काम करतात. मॅनेजमेंटपासून ते सगळ्यांचं मोराल डाऊन झालेलं असताना आता याला उभारी कशी द्यायची, पुन्हा एकदा असं काहीतरी वेगळं केलं पाहिजे जेणेकरून सगळ्यांमधला आत्मविश्वास जागा होईल आणि सगळ्यांना पुन्हा एक वेगळं नवं विश्व दिसायला लागेल. अशा अर्थाने मॅनेजमेंट म्हणून आम्ही विचार करत होतो. आणि मग असं लक्षात आलं की एक हटके इव्हेंट काहीतरी आपण करूया. आणि हा इव्हेंट नव्हता, हा प्रोजेक्ट होता खरं म्हणजे. हा इव्हेंट त्यात 105 तासामध्ये झाला, पण त्याच्यामागे जवळजवळ 6 महिने आम्ही त्या सगळ्याचं मायक्रो प्लॅनिंग करत होतो. आणि मायक्रो प्लॅनिंग करत असताना गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे नियम इतके स्ट्रिंजंट आहेत, तुम्ही हाती घेतलेला प्रोजेक्ट तेवढ्या तासात व्हायचा असेल, तेवढा क्वालिटेटिव्ह व्हायचा असेल, तर त्याच्यामध्ये एका मिनिटाचाही खंड पडता कामा नये. आणि त्यांची एक अख्खी टीम असते, जवळजवळ 50 एक जणांची टीम असते की तुमच्या प्रत्येक तिथे घडणाऱ्या ॲक्टिव्हिटीवरती ऑन साईट ते सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत असतात. त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचा एक्सक्यूज तुम्हाला घेता येत नाही. आणि मग आधी टॉप मॅनेजमेंटला इन्व्हॉल्व करून त्यांच्या आयडियाज घेणं, कारण ultimately though they were the people who will execute that on site.
मग टॉप मॅनेजमेंट झाल्यानंतर मिडल मॅनेजमेंट आणि मग प्रत्यक्षात साईटवरती वेगवेगळ्या मशीनवरती काम करणारे ऑपरेटरपासून, लेबरपासून, हेल्परपासून, कॅन्टीन चालवणाऱ्यांपासून सगळ्यांपर्यंत हा विषय तितक्याच ग्रॅव्हिटीने पोचवणं हा एक मोठा टास्क होता. आणि इतकं मायन्यूट प्लॅनिंग करणं गरजेचं होतं, मिनिट टू मिनिट प्लॅनिंग ज्याला म्हणतो. कारण 75 किलोमीटर 105 तास म्हणजे 105 तास, 106व्या तासाला जरी ते झालं असतं तरी it could not have been a world record. So 105 तासाच्या आधी म्हणजे आम्ही ते केलं साधारणतः 100 तासामध्ये पूर्ण करायचं प्लॅनिंग, म्हणजे कुठेतरी ते 5 तासाचा जो एक आपल्याला ग्रेस लागतो त्याच्यामध्ये होईल अशा अर्थाने. आणि मग मशिनरी काय काय लागते, मायन्यूट प्लॅनिंग म्हणजे एकूण तो रोडचा टेरेन कसा आहे, त्याला कशा पद्धतीची मशिनरी आपल्याला लागणार आहे, मशिनरी ब्रेकडाऊन झाली, एखादी मशीन ब्रेकडाऊन झाली, कारण ही सगळी कॉन्क्रीटची मशीन जी असतात ती डिझेलवरती चालतात, प्रचंड हीट जनरेट होते आणि हीटमुळे अनेक वेळा मशीन्स बंद पडतात, तर त्याला ऑल्टरनेटिव्ह काय असतात. कर्मचाऱ्यांना जी जी लोकेशन्स ठरवून दिली होती त्या लोकेशनला आपल्याला त्यांना रसद पुरवणं, इन the sense त्यांचा सकाळचा नाश्ता, दुपारचा चहा, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, चहा, या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी, कारण कुणीही त्याला दिलेली जागा सोडायची नाही आहे आणि ते सोडत नाहीत हे बघण्यासाठी त्याच्यावरती एक सुपरवायझर, कारण अशी इच्छा होते कधी कधी. बाकी NHAIचे जे काही स्पेसिफिकेशन्स आहेत रस्ता बांधण्याचे, ते स्पेसिफिकेशनसुद्धा कुठेही डायल्यूट होणार नाही, अशा सगळ्या पॅरामीटर्सवरती 6 महिने आम्ही काम करत होतो. आणि मग जेव्हा आम्ही मशिनरीचा विषय केला तर जे कंपनी जे प्रोव्हायडर्स आहेत, मशिनरी प्रोव्हायडर्स, त्यांच्याशी चर्चा, त्यांच्याकडनं अंडरटेकिंग, हे मशीन मला सतत 105 तास चालवायचं आहे, ते बंद पडता कामा नये, ते बंद पडलं तर तुमची जबाबदारी, रिप्लेसमेंट असेल, what ever it is, तर ती सगळी तयारी त्यांच्या अंगावर टाकली. सो कंपन्यांनासुद्धा हे खूप एक्सायटिंग वाटलं, अरे we are going to be a part of, our company is going to be a part of this great venture. त्या सगळ्यांनी तशा पद्धतीने आपल्याला सपोर्ट करायचं ठरवलं, त्या सगळ्यांच्या मीटिंग्स केल्या. आणि मॅनेजमेंटच्या डोक्यामध्ये जे आहे, म्हणजे आम्ही समजा 4-5 संचालक होतो, या संचालक आणि टॉप मॅनेजमेंटच्या मनात जे आहे ते शेवटच्या हेल्परपर्यंत आम्ही पोहोचवलेलं होतं. So he should also feel that I am part of this world record. मी काहीतरी चूक केलं तर हे वर्ल्ड रेकॉर्ड चुकणार आहे आणि झालं तर मी सुद्धा त्याचा एक कॉन्ट्रीब्युटर आहे. तर इतक्या लेवलला ते 700 जणांची जी टीम आम्ही तिथे डेप्यूट केली होती, त्या 700 जणांच्या मनामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे काय हे सगळ्यांना इक्वली माहिती होतं. म्हणजे डायरेक्टर जे सांगतील ते हेल्परसुद्धा सांगेल, इतकी त्याची तयारी करून घेतली होती, मानसिक तयारी आणि सगळ्या अर्थाने. त्यामुळे ते वर्ल्ड रेकॉर्ड एका अर्थाने सक्सेस झालं. सगळ्यात मोठा चॅलेंज होता 7 जूनला ते आम्ही करायचं ठरवलं होतं, म्हणजे 7 जून पावसाळ्याचे दिवस होते. पावसाने अर्धा तास जरी हे ठप्प केलं असतं तरीसुद्धा या सगळ्यावरती पाणी फेरलं गेलं असतं. आणि त्यामुळे एक आपण सगळे हिंदू संस्कृतीचे भाग आहोत आणि त्यामुळे त्या अमरावतीच्या भागामध्ये खूप मोठं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा देवीची अशी मनोभावे पूजा करून आमचा हा सगळा प्रोजेक्ट, म्हणजे ती पण या सगळ्या आपल्या मानवी प्रयत्नांबरोबर दैवी शक्ती पण आपल्याबरोबर असावी लागते, त्यामुळे ती पण आपण बरोबर घेतली आणि त्यामुळे हा प्रोजेक्ट खरं म्हणजे यशस्वी झाला.
म्हणजे ते नितीन गडकरींनी ट्वीटसुद्धा केलं होतं की हा सगळ्या भारताचा रेकॉर्ड आहे, म्हणजे फक्त तुमच्या कंपनीचं नाव होतं पण सगळ्यांचं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन होतं. भारताच्या यूथची पॉवर आज तुम्हाला काय वाटते?
यूथची पॉवर ही खरं म्हणजे ट्रिमेंडस आहे, पण म्हणजे मला एक सामाजिक, आम्ही सगळे सामाजिक संघटनांमधनं काम करून पुढे आलेलो आहोत, ती यूथ पॉवर ही प्रॉपरली चॅनलाइज होण्याची गरज आहे. म्हणजे हा जो उपक्रम आहे, मी वैद्य सर आणि सगळ्या मॅनेजमेंट कमिटीचं खरंच खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण हा उपक्रम अत्यंत आवश्यक आहे. आज यूथ पॉवर जी आहे ना, अनफॉर्च्युनेटली फेसबुक, व्हॉट्सॲप, सतत सतत मोबाईल या सगळ्यामध्ये अडकलेला आहे आणि आपली क्रिएटिव्हिटी मारत चाललेलं आहे आणि अत्यंत अमूल्य असा वेळ हा आपण वाया घालवतो आहोत. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे त्यांना मेंटॉरिंग करून चॅनलाइज केलं तर यूथ पॉवर ही अत्यंत भारताच्या एकूण प्रगतीच्या दृष्टिकोनातनं आणि 2047 साली हा जो आता अमृतकाळ चालू आहे त्या अमृतकाळामध्ये आपल्याला जी महासत्ता व्हायचं आहे ते होणं त्याच्या आधीच कदाचित होऊ शकेल, provided this youth is properly channelized. आणि त्यामुळे MES सारख्या संस्थांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये आहे, हे जागोजागी व्हायची गरज आहे.
सर, भाऊमधून एखादा आलेला हे ऐकायला आम्हाला आवडेल की या वयाचा कोणी, कारण पुण्यामधनं सध्या खूप नवीन नवीन हे येत आहेत आणि भाऊ इन्स्टिट्यूटमधून पण मध्यंतरी काही न्यूज वगैरे आम्ही ऐकल्या होत्या. झिरो टू हिरो झालेला एखादा.
ग्रामीण भागातल्या 4 विद्यार्थी जे एका ग्रुपमध्ये काम करत आहेत ते भेटले. ते एकूण आता मोदीजींचा जो फोकस आहे की शेतीची फवारणी अमुक तुम्ही हे ड्रोनच्या माध्यमातून करायचं आहे, तर त्या ड्रोनच्या निर्मितीमध्ये वेगळ्या पद्धतीचे ड्रोन, आता बाकी शूटिंग बिटिंगसाठीचे बरेचसे ड्रोन उपलब्ध आहेत, पण या पद्धतीचा ड्रोन डेव्हलप करणारे ते 4 विद्यार्थी ज्यांचं आता फायनल स्टेजला आहे, म्हणजे त्यांनी त्याचं हे केलेलं आहे, प्रोटोटायपिंग झालं, त्याची टेस्ट झाली, सगळं यशस्वी झालेलं आहे. त्या चारही मुलांकडनं बघितल्यानंतर म्हणजे कुठल्याही शहरी याचा स्पर्श नाही, परंतु केवळ जिद्द आणि इच्छाशक्ती या जोरावरती त्यांनी हा प्रोजेक्ट आता लॉन्चिंगच्या स्टेजला आणलेला आहे. अशाच एक महिला भेटल्या, त्यांचा पण 3-4 जणींचा एक ग्रुप आहे.
थायरॉईडवरती त्या काम करतायत. थायरॉईडची आज औषधं, म्हणजे मला इतकं माहीत नाही, त्यांच्याकडनं मी जे ऐकलं ते सांगतोय, त्याची खूप औषधं महाग आहेत, ती सातत्याने घ्यायला लागतात. तर तो थायरॉईड टाळण्याच्या दृष्टिकोनाने झालाच तर कमीत कमी खर्चामध्ये त्याची उपचार पद्धती डेव्हलप करण्याचं काम करतायत, ते सुद्धा शेवटच्या स्टेजला आहेत ते. असे अनेक भाऊमधले इन्क्युबेटीज, मग सांगितलं तसं 300 इन्क्युबेटीज आज यशस्वीरित्या तिथनं बाहेर पडलेले आहेत आणि त्याच्या स्टोरीज आम्ही तिथे लावलेल्या आहेत. तर कधी पण मी तुम्हाला या फोरमवरनं आवाहन करतो की तुम्हाला कधी इच्छा झाली तर केव्हाही तुम्ही सरांना बरोबर घेऊन भाऊच्या कॅम्पसमध्ये या, तिथल्या काही इन्क्युबेटीजशी गप्पा मारा, चर्चा करा आणि त्यातनं सुद्धा तुम्हाला एक वेगळं इन्स्पिरेशन, अरे माझ्यामध्ये सुद्धा हा स्पार्क आहे, मी हे करू शकतो, असं तिथे गेल्यानंतर सुद्धा क्लिक होऊ शकतं.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढा वेळ दिलात तुमचा उद्यमी संवाद कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात आणि थांबतो, आपली रजा घेतो. खूप खूप धन्यवाद. सरांसाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.